विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा इझी मॅथ्स इन मराठी या चॅनलमध्ये. आपण शेकडेवारी हा घटक शिकतोय. हा शेकडेवारी घटक फक्त आठवी शिष्यवृत्तीसाठीचा उपयोगी आहे अशातला भाग नाही. जिथं जिथं तुम्हाला स्पर्धा परीक्षा द्यायची आहे तिथं तिथं हा या घटकावर किमान एक ते दोन प्रश्न असतात. आज हा आपला दहावा व्हिडिओ आहे आणि सरावासाठीचा पाचवा व्हिडिओ आहे. आज आपण ज्या उदाहरणाचा सराव करणार आहोत त्या उदाहरणाचा नमुना सुद्धा पाचवा आहे. नमुना कसा आहे बघा, बाराशेचे आठ टक्के म्हणजे कालचा जो आपण व्हिडिओ बघितला त्यात ह्याची व्हॅल्यू दिली होती आणि पुढच्यातलं हे दिलेलं नव्हतं, त्याच्या आधारे ह्याची किंमत काढायची होती. पण आता पुढच्यातले टक्के किती असा नमुना आहे. तर हे उदाहरण सोडवायचं कसं, सुरुवातीला आपण तोंडी सोडवायचा प्रयत्न करूया. समजून घ्या, बाराशेचे आठ टक्के, बाराशेचे आठ टक्के ह्याचाच अर्थ शंभर पैकी आठ तर बाराशे पैकी किती, शंभर पैकी आठ तर बाराशे पैकी किती, बारा आठ शहाण्णव, म्हणजे ह्याचं उत्तर आलं शहाण्णव. आणि पुढचा भाग काय आहे, हे शहाण्णव चारशेचे किती टक्के आहेत, हे शहाण्णव चारशेच्या किती टक्के आहेत, चारशेच्या किती टक्के आहेत, चारशे पैकी शहाण्णव तर शंभर पैकी किती, तर शहाण्णवला आपण जर चार न भागलं तर चोवीस चौक शहाण्णव, चोवीस टक्के असं तोंडी उत्तर येतंय. पण गणिती प्रक्रियेत कसं सोडवायचं ते बघूया. आपण कालपर्यंत काय करत होतो, बाबा सरळ पूर्ण शतकातली संख्या दिली असेल तर दोन शून्य उडवत होतो आणि ह्या दोन्हीचा गुणाकार करत होतो, म्हणजेच बाराशेचे आठ टक्के आपल्याला माहित झाले शहाण्णव आले. आणि हे शहाण्णव म्हणजेच चारशेचे एक्स टक्के आहेत. किती टक्के म्हणजेच एक्स टक्के. आता मग शहाण्णव बरोबर चारशे चे गुणुले चे म्हणजे गुणुले चे एक्स टक्के म्हणजे एक्स छेद शंभर. आपल्याला कशाची किंमत काढायची आहे, या एक्स ची किंमत काढायची आहे. आणि एक्स बरोबर हे चारशे गुणा करायचं आहे, हे शंभर भागा करायचं, हे चारशे गुणा करायचं आणि हे शंभर भागा करायचं. ह्या एक्सला एकटं ठेवून, एक्सला एकटं एकटं ठेवून हे चारशे आणि शंभर बरोबर चिन्हाच्या इकडल्या बाजूला दुसऱ्या बाजूला, काही वेळेस हे शहाण्णव आपण इकडे लिहिलं असू शकतं, तर इकडल्या बाजूला आणायचे. इकडल्या बाजूला आणल्यानंतर त्याचा गुणाकार व्यस्त होतो, म्हणजेच शंभर गुणाकारात जातात आणि चारशे भागाकारात येतात. दोन शून्य दोन शून्य गेल्या, चार एक चार, चार दोन्ही आठ, त्यातलं एक उरलं, एक ह्या सहाच्या पुढे घेतलं सोळा झालं, चार चौक सोळा, चोवीस. तोंडी उत्तर आपण काढलंच होतं चोवीस, आणि अशा पद्धतीने उत्तर आले चोवीस, पर्याय क्रमांक दोन. हेच परत एकदा दुसऱ्या भाषेत असं पण काढू शकतो, बाराशेचे आठ टक्के, शंभरला आठ, आठ टक्के म्हणजे शंभरला आठ, तर बाराशेला किती? बाराशे गुणिले आठ भागिले शंभर, दोन शून्य गेले, बारा आठी शहाण्णव आलं. आणि पुढचा भाग आहे जो काय आहे, ह्या चाळीसचे सॉरी चारशेचे किती टक्के म्हणजे शहाण्णव, चारशे या इथे व्हॅल्यू आहे ही शहाण्णव आलेली आणि ही शहाण्णव बरोबर आहे कशाच्या, चारशेच्या किती टक्केच्या, म्हणजेच चारशे पैकी जेव्हा शहाण्णव असतील तेव्हा शंभर पैकी किती असतील असं दुसऱ्या पद्धतीने मांडू शकतो आपण. आणि शंभर गुणिले शहाण्णव केलं आणि भागिले जर चारशे केलं, दोन शून्याला दोन शून्य गेलं, चार एक चार, चार दोन आठ, उरलेलं एक सहाच्या पुढे घेतलं सोळा झालं, चोवीसचा भाग बसला. दोन्ही पद्धतीने उत्तर काढू शकतो, फक्त क्रिया कोणती करायची विचारलंय काय हे आपण मागच्या चार सरावाच्या व्हिडिओमधून समजून घेतलं असेल तर हे उदाहरण आपल्याला सोडवायला वेळ जाणार नाही. चला पुढचं उदाहरण बघूया. आठशेचे पंधरा टक्के बरोबर चोवीसशेचे किती टक्के? सर्वप्रथम आपल्याला उदाहरणातला हा भाग सोडून घ्यावा लागेल, त्याच्या आधारे या भागातल्या दोन किमती मिळतील, तिसरी किंमत काढायची आहे. आठशेचे पंधरा टक्के काढायचं आहे. पूर्ण शतकात असेल त्यावेळेस आपण दोन शून्य घालवतो आणि ह्यांचा गुणाकार करतो, पंधरा आठ एकशे वीस, म्हणजे एकशे वीस हे काय आहे तर चोवीसशेचे किती टक्के आहेत, एक्स टक्के आहेत. आणि ह्या एक्सची किंमत काढायची आहे. आणि मग ह्यातल्या ज्या दोन किमती दिलेत त्याच्या आधारे तिसरी किंमत काढायची आहे. इथं काय केलंय, ह्यातली ही किंमत दिली आहे, ही दिलेली नाही आणि पुढची किंमत दिली आहे म्हणजे पुढच्या उदाहरणासाठी त्यावेळेस आपल्याला काय करावं लागेल, एक्सची किंमत काढायची म्हणजे एक्स टक्के म्हणजे एक्स भागिले शंभर आणि चोवीसशेच्या असल्यामुळं चोवीसशे गुणले होणार आहे बरोबर एकशे वीस आहे. आता एक्सची किंमत काढायची आहे, ह्या एक्सला एकटं ठेवायचं आहे, हे एक्सला भागिले असलेले एकशे वीस ला इकडे येऊन गुणिले होणार आहे आणि हे चोवीसशे एक्सला गुणाकारात असलेले इकडे येऊन भागाकारात होणार आहे. अशा पद्धतीने हे मांडून घेतलं. या दोन शून्याला दोन शून्य गेल्या, बारा एक बारा, बारा दोन चोवीस, एकच्या पुढे शून्य, हा शून्य दिला, बे एक बे बे पंचे दहा, म्हणजे एक्सची किंमत आली पाच. हे तोंडी कसं सुटतंय बघा, आठशेचे पंधरा टक्के, शंभराला पंधरा, पंधरा टक्के म्हणजे शंभराला पंधरा, तर आठशेला किती, पंधरा आठ वीसाशे, एकशे वीस आलं, एकशे वीस चोवीसशेला एकशे वीस तर शंभरला किती, अशा पद्धतीने मांडून घ्यावं लागेल. आणि मग तिरकस गुणाकार शंभर गुणिले एकशे वीस भागिले चोवीसशे, दोन शून्य दोन शून्य गेले, चोवीस पाचा वीसाशे पाच उत्तर आलं. एक्सची किंमत परत एकदा पाच आली. अशा पद्धतीने उदाहरण सोडवायचं आहे. पुढचं एक उदाहरण बघूया.
शेकडेवारीच्या उदाहरणात आपल्याला तीन बाबी असतात, त्यातल्या दोन बाबी दिलेल्या असतात, तिसरी बाब आपल्याला विचारलेली असते. इथं पहिला जो भाग आहे त्यात अकराशेची एक टक्के ची किंमत तेहतीसशेच्या सात टक्क्याशी समान आहे किंवा बरोबर आहे असं म्हटलंय. मग आपण जे आतापर्यंत उदाहरण बघितले तिथं ह्या पहिल्या दोन व्हॅल्यू दिल्या असायच्या, त्याच्या आधी आपण तिसरी व्हॅल्यू काढायचो आणि त्या तिसऱ्या व्हॅल्यूच्या आधारे उर्वरित भाग सोडवायचो. परंतु इथं काय केलंय, पुढच्या भागातल्या दोन बाबी दिल्या त्या त्याच्या आधारे आपल्याला तिसरी किंमत काढावी लागणार. इथं सुद्धा आपल्या लक्षात येते की हे तेहतीसच्या पूर्ण शतकात आहे, म्हणजे तेहतीसशेचे दोन शून्य पटकन उडवले, तेहतीस गुणिले सात केलं, तीन सत्ता एकवीस हातचे गेले दोन, तीन सत्ता एकवीस हातचे गेले दोन, तेवीस, दोनशे एकतीस आले. म्हणजे ह्या तेहतीसशेच्या सात टक्क्याची व्हॅल्यू दोनशे एकतीस होते, ती कशाच्या बरोबर आहे, अकराशेच्या एक टक्क्या बरोबर आहे. म्हणजे आता इथल्या आपल्याला दोन बाबी माहिती झाल्या, अकराशेचे एक टक्के बरोबर दोनशे एकतीस, म्हणजे अकराशे मानून घेऊया आपण, अकराशे चे म्हणजे गुणुले एक टक्के म्हणजे एकशे चे शंभर बरोबर दोनशे एकतीस. आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे, म्हणून काय करावं लागणार आहे, एक्स ला बरोबर चिन्हाच्या इकडल्या बाजूला एकटं ठेवावं लागणार आहे आणि हे अकराशे आणि शंभर बरोबरच्या विरुद्ध बाजूला किंवा दुसऱ्या बाजूला न्यावं लागणार आहे. मग ते दोनशे एकतीस बरोबर इकडं गेल्यानंतर काय होतात बघा, हे शंभर जे भागाकारात आहेत ते गुणले होतात आणि हे अकराशे जे गुणाकारात आहेत ते भागाकारात होतात. दोन शून्यला दोन शून्य उडले, अकरा एक अकरा, अकरा दोन बावीस, तेवीस मधून बावीस गेले एक उरला, एकच्या पुढे एक घेतला अकरा झाला, पुन्हा त्या अकराला एक मागला, अकरा एक अकरा, एकवीस, एकची किंमत आली एकवीस टक्के आणि एकवीस आपला पर्याय दिला तिसरा. हे परत अजून एकदा आपण असं सोडू शकतो, ते तिचे सात टक्के किती काढलेत आपण, म्हणजे तीन हजार तीनशे ते सात टक्के म्हणजेच दोनशे एकतीस काढले. हे दोनशे एकतीस म्हणजे शंभर पैकी किती, एक टक्के म्हणजे हे म्हणजे शंभर पैकी किती असा याचा अर्थ होतो. मग अकराशे पैकी जर दोनशे एकतीस असतील तर ह्याचा अर्थ काय होतो, एकशे टक्के, एकशे टक्के म्हणजे शंभर पैकी किती, शंभर पैकी किती एकशे मानलंय त्याला आपण. आणि मग या दोन्हीचा गुणाकार केला, शंभर गुणिले दोनशे एकतीस भागिले अकराशे, दोन शून्याला दोन शून्य गेले, अकरा एक अकरा, अकरा दोन बावीस, उरलं एक, एकच्या पुढे एक घेतला, अकरा एक अकरा, एकवीस टक्के. दोन्ही पद्धतीने एकवीस टक्के. उदाहरण बघा, सात हजार दोनशे चे साडेबारा टक्के बरोबर चोवीसशे चे एकशे टक्के. म्हणजे इथं टक्केवारीच्या गणितातल्या दोन व्हॅल्यू दिले, त्याच्या आधारे आपण तिसरी व्हॅल्यू काढायची. म्हणजे शंभरला ज्यावेळेस साडेबारा असतील त्यावेळेस सात हजार दोनशेला किती होतील, ही व्हॅल्यू पुन्हा चोवीसशे शंभरला ती व्हॅल्यू असेल, चोवीसशेला ती व्हॅल्यू असेल तर शंभरला किती, अशा पद्धतीने उदाहरण सोडवायचं आहे. मग आपण सुरुवात करूया. हे दोन शून्य आपण घालवतो, बहात्तर गुणिले बारा पॉईंट पाच, हे बारा पॉईंट पाच होतं, बारा पॉईंट पाच केलं, बहात्तर पॉईंट बारा पॉईंट, किंवा त्याला आपण असं करू शकतो बारा दोन चोवीस अधिक एक पंचवीस छेद दोन, आजच्या गेला छत्तीस, छत्तीस गुणिले पंचवीस, पंचवीस सत्तर दीडशे, आजचे गेले पंधरा, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि पंधरा, पंच्याहत्तर आणि पाच ऐंशी, ऐंशी आणि एक नव्वद, नऊ, नऊशे, म्हणजे बहात सात हजार दोनशेची ज्यावेळेस साडेबारा टक्के व्हॅल्यू काढली जाईल तर ती नऊशे होते. आणि मग चोवीसशे पैकी नऊशे हे किती टक्के, एक्स टक्के म्हणजे एक्स शंभर पैकी किती असा याचा अर्थ होतो. असं घेऊया, शंभर गुणुले नऊशे भागिले चोवीस, दोन शून्याला दोन शून्य गेल्या, चोवीस एक चोवीस, चोवीस दोन अठ्ठावीस, चोवीस त्रिक बहात्तर, चोवीस त्रिक बहात्तर. आता उरलं अठरा, अठराच्या पुढे शून्य घेतला, अठराच्या पुढे शून्य घेतल्यानंतर एकशे ऐंशी झाले. एकशे ऐंशी ला चोवीस न ज्यावेळेस भागू त्यावेळेस चोवीसचा पाड्यात आपल्याला माहित आहे सात चौक अठ्ठावीस चे गेले दोन, सात दोन चौदा दोन, सात चौक अठ्ठावीस, सातशे गेले दोन, बे सात चौदा, चौदा दोन सोळा, एकशे अडुसष्ट होतात. म्हणजे एकशे ऐंशी मधनं परत एकशे अडुसष्ट वजा केले, सातचा भाग बसला, एकशे अडुसष्ट वजा केले बारा उरले आणि बारावर दशांश चिन्ह दिलं आणि बाराच्या पुढे शून्य घेतला, चोवीस पाचा वीसाचे सदोतीस पॉईंट पाच असं उत्तर आले. पण सदोतीस पॉईंट पाच हा आपल्याकडे पर्याय नाही. पण ज्यावेळेस दशांश चिन्हात पॉईंट पाच असतं म्हणजेच हे अर्धा असतं आणि अर्धा म्हणजेच एक छेद दोन, आणि म्हणून सदोतीसच्या पुढे एक छेद दोन असणारा पर्याय सदोतीस पूर्णांक एक छेद दोन पर्याय क्रमांक दोन हा या ठिकाणी बरोबर. हे कन्व्हर्जन आपल्याला जमलं पाहिजे. साडे सदोतीस दशांशात कसं लिहायचं, पूर्णांकात कसं लिहायचं, पूर्णांक पूर्णांक अपूर्णांकात कसं लिहायचं आणि व्यवहार अपूर्णांकात कसं लिहायचं हे आपल्याला जमलं पाहिजे, नाहीतर आपली जमली होण्याची शक्यता आहे. पुढचं उदाहरण बघूया. चाळीसचे पंचवीस टक्के बरोबर पंचवीसचे किती टक्के असं विचारलंय. शंभर पैकी पंचवीस हे शंभर पैकी पंचवीस तर चाळीस पैकी किती, अशाही पद्धतीने आपण सोडू शकतो. चाळीस गुणुले पंचवीस केलं आणि भागिले शंभर केलं बरोबर एक्स, ह्या एक्सची किंमत बरोबर ह्या दोन्हीचा गुणाकार बरोबर ह्या दोन्हीचा गुणाकार असतो आणि एक्स ला शंभर गुणिले आलेलं इकडे भागिले केले एकटं पडून त्याची किंमत निघते. आता पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर, चार एक चार, चार दहा चाळीस, म्हणजे ह्या चाळीसचे पंचवीस टक्के येतात दहा. आणि मग पुन्हा पंचवीस पैकी दहा किती टक्के विचारले म्हणजे शंभर पैकी किती विचारले, शंभर पैकी किती, दहा गुणिले शंभर भागिले पंचवीस पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर, उत्तर आलं चाळीस. पर्याय क्रमांक तीन. आता इथं एक लक्षात आलं असेल तुमच्या, चाळीसचे पंचवीस टक्के हे पंचवीसचे चाळीस टक्के झाले. चाळीसचे पंचवीस टक्केची जी <clears throat> किंमत आहे तीच पंचवीसचे किती टक्के झाले, चाळीस टक्के. ज्यावेळेस असं गणित विचारलं जाईल चाळीसचे पंचवीस टक्के हेच आकडे पुढे रिपीट केले असतील तर पुढचा पण आकडा रिपीट होतो आणि उत्तर चाळीस येतं. ही गणिती प्रक्रिया न करता उत्तर आपण सोडवू शकतो. चाळीसचे पंचवीस टक्के हेच पंचवीसच्या चाळीस टक्केशी बरोबर असतात, हे आपण अनेक उदाहरणात पुन्हा समजून घेऊ शकतो. पुढचं उदाहरण बघूया. नऊशेचे एक्स टक्के बरोबर सहाशेचे तीस टक्के, तर एक्स ची किंमत काढा. उदाहरण तेच आहे, <clears throat> फक्त हा भाग आतापर्यंत उदाहरण इकडं असायचा आणि हा भाग इकडं असायचा. सुरुवातीला आपल्याला याची व्हॅल्यू काढावी लागणार आहे आणि ह्याची व्हॅल्यू काढताना आपल्याला हे पूर्ण शतकात दिसतंय, त्यामुळे ह्याचे दोन शून्य उडवले आणि ह्या दोन्हीचा गुणाकार केला. साहित्रिक अठरा आणि अठराच्या पुढे पुन्हा एक शून्य दिला, एकशे ऐंशी, याची व्हॅल्यू एकशे ऐंशी आली. आणि मग आता आपल्याला असं म्हणू शकतो आपण नऊशेचे नऊशे चे म्हणजेच गुणुले एक्स टक्के म्हणजे एक्स चे शंभर आणि त्याची व्हॅल्यू किती आली, एकशे ऐंशी आली, आपल्याला माहित आहे. आता हे तिकडे नेण्याआधी पूर्ण भाग इथंच करून टाकू, दोन शून्याला दोन शून्य दिले, नऊ एक्स ची व्हॅल्यू एकशे ऐंशी आली, तर एक्स ची व्हॅल्यू किती, एकशे ऐंशी भागिले नऊ, नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, पुढे शून्य आला म्हणजेच वीस, वीस टक्के हा पर्याय आपल्याला दिला आहे, पर्याय क्रमांक दोन. अशा प्रकारे आपण आज काही सरावाची नमुन्याची उदाहरणं पाहिलेली आहेत. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण शाब्दिक उदाहरणं पाहणार आहोत. त्या शाब्दिक उदाहरणामध्ये नमुना असा असणार आहे, ए आणि दोन बी अशा दोन व्यक्ती आहेत. ए ची पगार किंवा ए चा मिळकत किंवा ए चा खर्च बी पेक्षा ठराविक टक्क्यानं जास्त आहे, तर बी च्या तुलनेत ए चा पगार किती टक्क्यानं कमी आहे किंवा त्याच्या विरुद्ध, अशा प्रकारची उदाहरणं आपण उद्या सोडवणार आहोत. तरी विधान उदाहरणासाठी नक्की भेट द्या आणि स्पर्धा परीक्षेत तयारी करणाऱ्या आपल्या विद्यार्थी मित्रांना या चॅनलविषयी माहिती द्या. धन्यवाद.